नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DnyandeepAcademy Ahmadpur मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मोठी अपडेट आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, पेपरमध्ये पब्लिश झालेली ऍड आहे, लोकसत्ता म्हणा, लोकमत म्हणा, याच्यामध्ये ऍड आलेली आहे. ठीक आहे, तर पोलीस भरती 2025 संदर्भात मोठी अपडेट आहे. बघा काय अपडेट आहे, तर एकूण पदसंख्या आपली किती असणार आहे काय, त्याच्यानंतर आपली पात्रता काय असणार आहे, कोणकोणत्या याच्यामध्ये किती किती विभागामध्ये कोणकोणत्या म्हणजे जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या जागा किती किती प्रमाणात निघालेल्या आहेत याच्या संदर्भात ही आलेली आहे. तर पटकन आपण याच्यावर ओव्हरव्ह्यू घेऊयात. बघा, MaharashtraPoliceBharti 2025 मध्ये कशा पद्धतीने ऍड आहे हे आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो बघा, अर्ज पद्धती कशी पद्धतीची असणार आहे, ऑनलाईन पद्धतीने आपल्याला अर्ज करायचा आहे सर्वात महत्वाचं म्हणजे. त्याच्यानंतर अर्ज तारीख जे आहे ते अजून जाहीर करण्यात आलेली नाहीये, परंतु जेव्हा केव्हा त्याची अर्ज करण्याची तारीख जाहीर होईल लगेच आपण अर्ज करून मोकळं व्हायचं आहे, म्हणजे पुढे जाऊन टेन्शन नाही. त्याच्यानंतर अधिकृत जी वेबसाईट असणार आहे, नोट डाऊन करण्यासारखं महत्वाचं म्हणजे कोणत्या वेबसाईटवरून आपल्याला नोंदणी करायची आहे, ती आहे http policerecruitment2025.mahait.org या लिंक वरून विद्यार्थी मित्रांनो आपल्याला ऍप्लिकेशन करायचं आहे. ठीक आहे, बघा पदाचं नाव काय आहे, पोलीस शिपाई हे पदाचं नाव आहे. त्याच्यासोबत काय आहे, पोलीस शिपाई चालक. मागे बघा, मागे एकदा आपण रेकॉर्ड केलं होतं 15,000 प्लस ऍडव्हर्टाइज साठी होतं, तर त्याच्या संदर्भाने तिकडे पण आपल्याला ह्याच पद्धतीची होती पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई चालक पदांची संख्या 15,000 प्लस आहे. बघा जागा किती आहेत, 15,000 प्लस. शैक्षणिक पात्रता आहे 12वी पास. ठीक आहे, 12वी पास आणि त्याच्यावरचे जे विद्यार्थी असतील ते या भरतीसाठी पात्र असणार आहेत. ठीक आहे, नोकरीचं ठिकाण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये असू शकतं. तुम्ही ज्या जिल्ह्याला अप्लाय कराल तिथला फॉर्म अप्लाय करू शकता, तिथे तुमची पोस्टिंग होऊ शकते. ठीक आहे, वयोमर्यादा कशा पद्धतीने असणार आहे एकदा पाहून घेऊया. जर तुम्ही खुल्या प्रवर्गामध्ये असाल तर तुमचं वय मर्यादा आहे 18 ते 28 वर्षांपर्यंत तुम्ही पात्र असणार आहात. आणि जर तुम्ही मागासवर्गीय याच्यामध्ये येत असाल तर 18 ते 33 वर्ष, ठीक आहे, 33 वर्षापर्यंतची वयोमर्यादा आहे. ठीक आहे, अर्ज शुल्क बघा, अर्ज आपल्याला करायचा आहे तर त्याचा शुल्क कशा पद्धतीने असणार आहे, खुला प्रवर्गामध्ये 450 रुपये असणार आहे. त्याच्यानंतर मागास प्रवर्गासाठी 350 रुपये शुल्क असणार आहे. आपल्याला कुठून कोणत्या साईटवरून अर्ज करायचा येईल तो साईट इथे दिलेली आहे, व्यवस्थित लक्षात ठेवायची आहे. ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करावा लागणार आहे आणि त्याची साईट इथे दिलेली आहे. चला पुढे विद्यार्थी मित्रांनो, आता काय काय बदल आहे, कशा कशा पद्धतीने बदल करण्यात आलेला आहे. सर्वात महत्वाचा आहे वयोमर्यादेतील बदल. बघा, काही विद्यार्थ्यांचं वय जास्त होऊन गेलेलं असतं, आता त्यांच्यासाठी काय अपडेट आहे ती इथे बघा.
2022 आणि 2023 याच्यामधील रिक्त पदांसाठी वयोमर्यादा ओलांडलेल्यांनाही इथे काय मिळणार आहे? संधी मिळणार आहे. म्हणजे 2022 मध्ये ज्यांचं वय ओलांडलं गेलं होतं, 2023 मध्ये सुद्धा ज्यांचं वय ओलांडलं गेलं होतं त्यांना सुद्धा इथे समाविष्ट करण्यात आलेलं आहे. म्हणजे ते लोक सुद्धा इथे पात्र ठरू शकतात. बघा, याच्यामुळे काय आहे, पूर्वी वयोमर्यादेमुळे वगळलेल्या उमेदवारांना पुन्हा अर्ज करण्याची संधी मिळणार आहे. त्याच्यामुळे ज्यांचं वय पूर्वी ओलांडलं गेलं होतं त्यांनी चिंता करण्याचं कारण नाहीये. जोरदार लगेच फॉर्म भरायचा, तारीख आलेल्या लगेच फॉर्म भरायचा आणि तयारी चालू करून द्यायची आहे. ज्यांना आधी संधी मिळालेली नाही त्यांच्यासाठी या काय आहे, सेकंड चान्स महत्वाचा आहे. हे दुसरं संधी आपल्यासाठी विद्यार्थी मित्रांनो. ओके, गोल्डन अपॉर्च्युनिटी म्हणता येईल. तर गोल्डन अपॉर्च्युनिटीचा काय करायचा आहे, फायदा घ्यायचा आहे. ठीक आहे, ही सूट केवळ कोणासाठी आहे, या वर्षीच्या विशेष भरतीसाठी लागू ठरणार आहे. या वर्षीची विशेष भरती आहे त्याच्यासाठीच ही सूट देण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचं मागच्या याच्यामध्ये वयोमर्यादा ओलांडली गेली होती 2022 असेल 2023 साठी, त्यांच्यासाठी सुवर्ण संधी विद्यार्थी मित्रांनो. त्या संधीचा नक्कीच तुम्ही काय करायचा आहे, फायदा उठवायचा आहे. बघा, भरतीची प्रक्रिया कशा पद्धतीने होणार आहे एकदा आपण गो थ्रू करूया. 2024-25 मध्ये राज्य पोलीस दलातील ही कशी असणार आहे, मोठी भरती आहे. त्यासोबत लेखी परीक्षेसाठी OMR या शीट प्रणालीचा वापर करण्यात येणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जिल्हा निवड समिती मार्फत प्रक्रिया पार पाडली जाणार आहे संपूर्ण. त्याच्यानंतर पारदर्शक आणि तंत्रज्ञान आधारित प्रणाली वापरण्यात येणार आहे. तुम्ही जे काही पेपर लिहाल त्याची OMR sheet बनणार आहे. त्याच्यामुळे तुमचा पेपर तुम्ही कार्बन कॉपी घरी येऊ शकता. जेव्हा की त्याची जे आन्सर की पब्लिश होईल, तुम्हाला किती उत्तर आले किती चुकले हे तुम्ही स्वतःच कॅल्क्युलेट करू शकता आणि मार्क आपल्याला किती येतील हे तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. ठीक आहे, त्याच्यामुळे ट्रान्सपरन्सी मेंटेन करण्यात येणार आहे. बघा, आता विभाग वाईज पद कशी कशी आहेत बघा. जालना पोलीस विभाग 156 पद आहेत जवळपास. सोलापूर ग्रामीण मध्ये किती आहेत रे, 90 पद आहेत. सर्वात जास्त पद जर पाहिलं गेली तर आहेत ती मुंबई पोलीस विभागाअंतर्गत येणारी सर्वात जास्त पद आहेत, जवळपास 2500 पद आहेत. ठीक आहे, सोलापूर शहर 80 पदाच्या जवळपास आहे. त्याच्यानंतर पालघरमध्ये 202 पद आहेत. बीड पोलीस दलामध्ये कॉन्स्टेबल बघा, कॉन्स्टेबल या पदासाठी 174 आहेत. त्याच्यानंतर बघा वेगवेगळ्या याच्यामध्ये रत्नागिरी पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या अंतर्गत 8 पद आहेत. त्याच्यानंतर आहे जळगाव जिल्हा पोलीस शिपाईसाठी 171 आहेत. नागपूर ग्रामीण याच्यासाठी 272 पद आहेत. मीरा भाईंदर वसई विरार मुंबईचाच भाग आहे जवळपास, परंतु महानगरपालिका वेगळी आहे. त्यातल्या आयुक्तालयाअंतर्गत किती आहेत रे, 837 आहेत. नवी मुंबई अंतर्गत किती आहेत रे, 396. नवी मुंबई म्हणजे आपले वाशी वगैरे तो तिकडचा पट्टा. ओके, मुंबई पोलीस विभाग याच्या अंतर्गत सर्वात जास्त 2459, जवळपास 2500 पकडूया आपण. आणि पुणे रेल्वे पोलीस अंतर्गत किती आहेत, 54 पद आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर नांदेड पोलीस विभागामध्ये जवळपास 200 म्हणजे 199 पद आहेत.
रत्नागिरीमध्ये 100 आहेत. अहिल्यानगर पोलीस विभागाअंतर्गत 73 पद आहेत. त्याच्यानंतर नागपूर पोलीस 596, अमरावती ग्रामीण पोलीस, अमरावती ग्रामीण आहे बरं का 214, पुणे पोलीस याच्या अंतर्गत 1733, म्हणजे मुंबई नंतर पुणे याच्यामध्ये सर्वात जास्त पद आहेत. मुंबई लोहमार्ग बघा इथे किती आहेत? 743. मुंबईमध्ये सर्वात जास्त असणारे विद्यार्थी मित्रांनो मुंबईमध्ये बघा मुंबई पोलीस आहे, नवी मुंबई आहे, मीरा भाईंदर आहे, त्याचसोबत काय आहे? मुंबई लोहमार्ग पोलीस, याच्यामध्ये सुद्धा टोटल जास्त पद त्या भागामध्ये आहेत. मुंबई ग्रामीण पोलीस 73, सांगली पोलीस 82, त्याच्यानंतर आहे सिंधुदुर्ग 109 आणि कोल्हापूर भरती 88. याच्यामध्ये अजून काय अपडेट्स होऊ शकतात, बाकीच्या जिल्ह्यांच्या सुद्धा याच्यामध्ये येऊ शकतात. वेळोवेळी ते अपडेट होऊ जेव्हा येतील तेव्हा आपण त्याच्यामध्ये पाहूयात. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, आपली जी बॅच आहे येणाऱ्या पोलीस भरतीसाठी आपली नवीन बॅच लॉन्च झालेली आहे. पहिल्या 500 विद्यार्थ्यांना विद्यार्थी मित्रांनो इथे 50% डिस्काउंट देण्यात आलेला आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे पटापट ज्या लोकांना ऍडमिशन घ्यायचं आहे पटापट लगेच स्कॅन करायचा आहे QR code, नाहीतर काय आहे जी काही डाउनलोड लिंक आहे ऍपची ते आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकण्यात येणार आहे. तिथून पटापट तुम्ही काय करायचं आहे आपलं ऍप परचेस करून टाकायचं आहे, त्याच्यावर बॅच उपलब्ध असणार आहे. पहिल्या 500 विद्यार्थ्यांनाच इथे 50% डिस्काउंटचा फायदा मिळणार आहे. ठीक आहे, बघा विद्यार्थी मित्रांनो आपली बॅच सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये बघा सर्वात महत्वाचं काय आपली वैशिष्ट्य, फिजिकल ट्रेनिंगसाठी आपल्याकडे चांगल्या पद्धतीने मार्गदर्शक उपलब्ध असणार आहेत, सर्वांना अनुभवी शिक्षक आहेत, पुण्याची फॅकल्टी असणार आहे, तज्ञ मार्गदर्शक असणार आहेत. वैयक्तिक मी स्वतः सायन्ससाठी आहे, तसं इकॉनॉमिक्स असेल सायन्ससाठी अशोक पवार सर असतील, बाकीचे जे काही सर आहेत ते सर्व चांगल्या दर्जाचे तुम्हाला टीचिंग फॅकल्टी ते उपलब्ध होणार आहे. त्याचसोबत जे फिजिकल ट्रेनिंग आहे ते सुद्धा चांगल्या पद्धतीचे एकदम दर्जेदार शिक्षक असणार आहेत. ठीक आहे, तर संपूर्ण कॅम्पस आपला सीसीटीव्ही अंतर्गत असणार आहे. दर आठवड्याला आपल्या लेखी होणार आहे, त्याच्यासोबत ग्राउंडची परीक्षा सुद्धा होणार आहे. ग्राउंड चांगल्या पद्धतीने आपला जो कॅम्पस आहे अहमदपूरचा तिथे चांगल्या पद्धतीने तुमच्याकडून तयारी करून घेण्यात येणार आहे. ठीक आहे, चला तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना तुम्हाला काही अडचण येत असेल तर इथे संपर्क क्रमांक दिलेला आहे, याच्यावरून काय करायचं आहे तुम्ही संपर्क करून इथे विचारू शकता. बॅच बद्दल सर्व तुम्हाला तिथे माहिती उपलब्ध करून देण्यात येईल. ओके, चला आता सर्वात महत्वाचं म्हणजे शैक्षणिक कागदपत्र कोणकोणत्या पद्धतीचे उपलब्ध पाहिजे आपल्याकडे, तर इथे 10वीचं मार्कशीट व प्रमाणपत्र इथे कंपल्सरी असणार आहे, त्याचसोबत 12वीचं मार्कशीट आणि प्रमाणपत्र. ठीक आहे, उच्च शिक्षणाचे प्रमाणपत्र, जर एखाद्याने उच्च शिक्षण घेतलं असेल, ITI असेल किंवा एखादी डिग्री असेल तर त्याचं सुद्धा प्रमाणपत्र आपल्याला आवश्यक असणार आहे. त्याचसोबत काय असणार आहे, आयडेंटिटी, ओळख दर्शवणारे कागदपत्र. तर याच्यामध्ये कोणकोणते कागदपत्र चालतील? ठीक आहे, याच्यामध्ये बघा, तुमचं आधार कार्ड सर्वात महत्वाचं असणार आहे. त्याच्यानंतर पॅन कार्ड चालू शकतं किंवा तुमचं मतदान ओळखपत्र चालू शकतं किंवा तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा चालू शकतं. त्याच्यानंतर काय आहे रे विद्यार्थी मित्रांनो, महत्वाचं आहे डोमिसाईल प्रमाणपत्र. ठीक आहे, महाराष्ट्राचे रहिवासी असल्याचा दाखला म्हणजेच काय डोमिसाईल. तर हे सर्वांकडे असणं आवश्यक असेल. नसेल तुम्ही तुमच्या गावामध्ये असेल किंवा तलाठीच्या इथून ई सेवा केंद्रामध्ये ते उपलब्ध असेल, तिथून तुम्ही काढून घेऊ शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र, नॅशनॅलिटी किंवा जन्म दाखला. जन्म दाखला पण तुमचा तुमच्या गावामध्ये मिळून जातो, ग्रामपंचायतीमध्ये मिळू शकतो किंवा तुम्ही जिथे तुमचा जन्म जिथे झाला तिथे तुमचा जन्म दाखला मिळू शकतो. ठीक आहे, तर ही कागदपत्र आपल्याला काय असणार आहे, आवश्यक असणार आहे. शैक्षणिक प्लस आपली ओळख दर्शवणारे कागदपत्र, आयडेंटिटी कार्ड. त्याच्यानंतर अजून काय रे विद्यार्थी मित्रांनो अपडेट्स मध्ये बघा, अजून कोणता कोणता आहे? कास्ट व्हॅलिडिटी मध्ये असेल तर जात आणि आरक्षण प्रमाणपत्र, त्याच्यासाठी कोणकोणती लागत असणार आहे बघा. जात प्रमाणपत्रामध्ये SC असेल, ST असेल, OBC असेल, NT किंवा इतर कोणते असतील तर ते आपल्याला कागदपत्र आवश्यक असणार आहेत. त्याच्यानंतर काय आहे रे, कास्ट व्हॅलिडिटी, जात वैधता प्रमाणपत्र. त्याचसोबत काय असणार आहे, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र. याच्यामध्ये येतात OBC, SEBC, NT साठी आवश्यक असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून काय करे, शारीरिक तपासणीसाठी महत्वाचं काय काय आहे याच्यामध्ये बघा, मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट अधिकृत डॉक्टर कडून. ठीक आहे, तुम्हाला मेडिकल सर्टिफिकेट असणं आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर काय आहे, स्पोर्ट्स सर्टिफिकेट. ज्या लोकांचा स्पोर्ट्स असेल तर त्या लोकांनी स्पोर्ट्स सर्टिफिकेट ठेवणं आवश्यक असणार आहे. ठीक आहे, कोणत्याही खेळामधील राष्ट्रीय पातळीवर किंवा राज्यस्तरीय प्रमाणपत्र असेल तर ते ग्राह्य धरलं जाईल. ओके, चला अजून इतर महत्वाची कोणती कागदपत्र लागणार आहेत बघा. इथे महत्वाचं काय आहे, उमेदवाराच्या पासपोर्ट साईज फोटो 6 ते 8 प्रती आवश्यक असणार आहेत. चांगल्या पद्धतीचा तुमचा 10 वर्षापूर्वी काढलेला, 10वीला काढलेला किंवा 12वीच्या पेपरसाठी काढलेला पासपोर्ट साईज फोटो नकोय, आत्ताचा करंटली रिसेंटली फोटो पाहिजे. ठीक आहे, ब्लॅक अँड व्हाईट पण नको, चांगल्या पद्धतीचा चांगला कलर फोटो मिळतात, नसेल तर काढून घ्या. ठीक आहे, स्वाक्षरी असलेले अर्जांचे प्रिंट आउट, तुम्ही जो काही अर्ज कराल स्वतःचा स्वाक्षरी असलेला पाहिजे. त्याच्यानंतर काय, राहताचा पत्ता, जो आपला पत्ता आहे, राहता जिथं आपण राहणार आहोत किंवा राहत आहोत तिथला पत्ता, त्याचा पुरावा आवश्यक असणार. मग तो कशा पद्धतीचा असू शकतो, तर तो असू शकतो तुमचा लाईट बिल. ठीक आहे, लाईट बिलावर आपला पत्ता असतो, त्याच्यासोबत रेशन कार्डवर असतो. त्याच्यानंतर अजून काय रे, बँक स्टेटमेंट, याच्यावर सुद्धा आपला पत्ता लिहिलेला असतो. ओके, त्याच्यानंतर मुलींसाठी काय काय रे, लग्न झाले असतील तर विवाह प्रमाणपत्र आवश्यक आहे. ज्या मुलींचं लग्न झालेलं नाही त्यांनी टेन्शन घ्यायचं काही कारण नाही, ज्या मुलींचं लग्न झालेलं आहे तर त्यांना हे देणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर एखादे खेळाडू असतील, खेळाडूंसाठी पाहिलं आपण काय काय डॉक्युमेंट्स लागतात, तर त्यांचं खेळाडू प्रमाणपत्र पण आवश्यक असणार आहे. नॉन क्रिमिलेयर सुद्धा प्रमाणपत्र, जे लोक पात्र आहेत नॉन क्रिमिलेयर साठी त्यांना आवश्यक आहे. त्याच्यानंतर एखादा व्यक्ती माजी सैनिक असेल तर त्यांच्या डिस्चार्ज प्रमाणपत्र सुद्धा आवश्यक असणार आहे. ठीक आहे. त्याचसोबत अजून कोणकोणते, काही लोक प्रकल्पग्रस्त असतात. ठीक आहे, तर त्यांच्यासाठी प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र येतं, ते आवश्यक असणार आहे. काही लोकांचं भूकंपग्रस्त प्रमाणपत्र, ठीक आहे, जर काही लोक भूकंपग्रस्त याच्यामध्ये असतील तर त्यांना ते प्रमाणपत्र मिळतं, तर ते त्या क्षेत्रामधले असतील तर त्यांना ते प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. त्याचसोबत काय असणार आहे? पोलीस पाल्य प्रमाणपत्र. एखाद्या व्यक्तीचे आई किंवा वडील पोलीस दलामध्ये कार्यरत असतील तर त्याचा सुद्धा प्रमाणपत्र इथे तुम्ही दाखवू शकता, ते महत्वाचं असणार आहे. त्याचसोबत काय आहे, काही व्यक्ती अनाथ असू शकतात, तर त्यांना अनाथ असण्यासोबत <clears throat> जे अनाथ सर्टिफिकेट आहे ते सोबत ठेवणं आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर अंशकालीन प्रमाणपत्र आहे आणि EWS प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. तर हे जे जे ज्या ज्या कॅटेगरीमध्ये, म्हणजे कॅटेगरी इन the sense की आपण ज्या याच्यामधून बिलॉंग करतो, ठीक आहे, आपण समजा प्रकल्पग्रस्त असू तर तशा पद्धतीचा, भूकंपग्रस्त असू तर तशा पद्धतीचं, ओके, हे वेगवेगळी जी प्रमाणपत्र आहेत ती आपल्याला कडे असणं आवश्यक असणार आहे. ठीक आहे, ऐन वेळेला तुम्हाला नको पळापळ की अरे आता मला प्रमाणपत्र पाहिजे आणि माझ्याकडे नाहीये. तुम्ही ज्या याच्यामध्ये मोडता, बघा जवळपास 13 इथे डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, त्या 13 पैकी आपण कशामध्ये मोडत असाल तर तशा पद्धतीचे डॉक्युमेंट्स आतापासून रेडी करून ठेवणं गरजेचं असणार आहे. नाहीतर तुम्ही ऐन वेळेस पळापळ कराल, तसं होता कामा नये. नसतील तर आत्ताच ते लगेच कशा पद्धतीने काढून घेण्यात येतील त्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, आणि उपलब्ध करून ठेवा. ठीक आहे, आता महत्वाची टिप काय विद्यार्थी मित्रांनो, तर सर्व कागदपत्र मूळ आणि झेरॉक्स प्रती याच्यामध्ये काय करायचं आहे, स्वतः प्रमाणित करून ठेवायचे. स्वतः प्रमाणित करणे म्हणजे त्याच्यावर साईन करायची, सेल्फ अटेस्टेड बोलता येईल. ठीक आहे, ते करायचं आहे. मूळ नाही अटेस्ट करायची, झेरॉक्स करायचं आहे. ठीक आहे, आणि नसतील तरी काय हरकत नाही, पण स्वतः सोबत ठेवणं, मूळ प्लस झेरॉक्स सोबत स्वतः सोबत ठेवणं आवश्यक असणार आहे. बघा, काही कागदपत्रांसाठी सामाजिक प्रमाणपत्र सत्यापन केंद्राकडून प्रमाणित प्रत आवश्यक असते. काही काही याच्यामध्ये काही जे कागदपत्र असतात ते व्हेरीफाय करावं लागतात, तसे व्हेरीफाय करून घेणे गरजेचं असतं. आता उत्पन्नाचा दाखला तुम्ही जरी काढला तर तहसीलदाराकडून तो प्रमाणपत्र काढून घ्यावा लागतो. ठीक आहे, मग तो तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला एकतर आपल्याला याच्याकडून पण मिळतो, ठीक आहे, ग्रामपंचायत मधून पण मिळतो, तहसीलकडून पण मिळतो. ठीक आहे, तर तशा पद्धतीचं आपल्याला करून घेणं गरजेचं असणार आहे. तिथे तुम्ही स्वतःच्या सही करून फायदा नाही. ठीक आहे, बघा, भरतीच्या दिवशी सर्व कागदपत्रांची एक फाईल व्यवस्थित बांधून तयार ठेवणे आवश्यक असणार आहे. नाहीतर मुलं काय करतात, भरतीच्या वेळेस काय करतात, कागदपत्र व्यवस्थित नसतात, मग तिथे ऐन वेळेला घोळ होऊन जातो. अशी वेळ आपल्यावर येऊन द्यायची नाहीये. ठीक आहे, चला तर विद्यार्थी मित्रांनो, बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे. तर पुन्हा आपली एक बॅच भरतीच्याच अनुषंगाने चालू होणार आहे. तुम्हाला बॅचला एनरोल करायचं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ऍप डाउनलोड करा. पहिल्या 500 विद्यार्थ्यांना आपण काय डिस्काउंट देणार आहोत. 2000ची बॅच आहे ते डायरेक्ट 999 म्हणजेच 50% मध्ये तुम्हाला मिळणार आहे. याच्यामध्ये संपूर्ण तुमचे सब्जेक्ट क्लिअर होणार आहेत, त्याचसोबत टेस्ट सिरीज याच्यामध्ये उपलब्ध होणार आहेत. तुम्हाला जर नोट्स हवे असतील तर पीडीएफ स्वरूपात नोट्स उपलब्ध होतील, ते आपल्या टेलिग्रामच्या चॅनलवर उपलब्ध होऊ शकतात. ठीक आहे. त्याच्यानंतर रेकॉर्डेड लेक्चर्स असणार आहेत. ओके, जर तुम्हाला रेकॉर्डेड फिजिकली उपलब्ध नाही होत आलं तर तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा याच्यावर मिळतील आणि याची व्हॅलिडिटी किती असणार आहे, 1 वर्षापर्यंत ही व्हॅलिड असणार आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे नवीन अपडेट आलेले आहे त्या संदर्भाने सर्व तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याचसोबत आपलं जे काही असणार आहे ऍप ते तुम्ही डाउनलोड करायचं आहे. DnyandeepAcademy Ahmadpur या नावाने आहे. अशा पद्धतीचा लोगो आहे, अशा पद्धतीचा त्याचा जे आउटलेट आहे, ठीक आहे, तो आपल्याला दिसतो. त्याचसोबत काय असणार आहे, आपलं जे चॅनल आहे, ओके, DnyandeepAcademy Ahmadpur हे युट्यूबचं चॅनल, इंस्टाग्रामवर पेज, हे सुद्धा तुम्ही लाईक, फॉलो, शेअर करायला विसरायचं नाहीये आणि सर्वांनी याला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे जे विद्यार्थी आपले पोलीस भरतीसाठी तयार करत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. जे जे तुम्हाला इथे एक्सप्लेन केलेलं आहे लक्षात ठेवायचं आहे, व्यवस्थित डॉक्युमेंट वगैरे आपले रेडी करून ठेवायचे असतील, नसतील तर रेडी करून ठेवा, असतील तर सांभाळून ठेवा आणि लवकरात जेव्हा केव्हा अपडेट येईल तर लगेच लिंकवर जाऊन काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. सर्वांना best of luck. Thank you so much. Wish you a good day.